हजारो शेतकरी, शेतमजूर आणि निर- निराधारांच्या सहभागातून आज औसा तहसील कार्यालयावर प्रचंड मोठा मोर्चा निघाला. आमच्या मागणी आमची मागणी एकच आहे की शेतकरी, शेतमजूर आणि निराधार आज अडचणीत सापडलेला आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर आहे. सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे. श शेतमजुरांना महामंडळ स्थापन करून त्यांना विम्याची रक्कम आणि त्यांच्या मुलांचा आरोग्य आणि शिक्षणाचा खर्च सरकारने उचलला पाहिजे आणि निराधारांचा जो दीड हजार रुपये महिना मिळतो तो तीन हजार रुपये केला पाहिजे, ही आमची मागणी आहे. शेतीला मजबूत असं कंपाऊंड करून दिलं पाहिजे जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती द्या आणि शंभर टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा. त्याच्यामध्ये कमी शेतकऱ्यांच्या खात्यावर बोळवण करू नका शेतकऱ्यांची विमा टाकून, अशी आमची मागणी आहे. शेतकरी, शेतमजूर आणि निराधारांच्या या मागण्यांच्या संदर्भामध्ये सरकारने जर का विचार सकारात्मक विचार केला नाही तर हे सगळे शेतकरी, निराधार आणि शेतमजूर घेऊन आम्ही मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारने ध्यानात ठेवा.